Rahaupdatenews.
गुडशेफर्ड अकॅडमीमध्ये आयोजित विज्ञान प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. विज्ञान दिवसाचं औचित्य साधून गुड शेफर्ड अकॅडमीमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनात शाळेतील इयत्ता नर्सरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला व अत्यंत नाविन्यपूर्ण पद्धतीनं आपल्या प्रतिकृतींचे व प्रकल्पांचं सादरीकरण करून उपस्थितांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विज्ञान प्रतिकृतीमध्ये सौरमंडल, चंद्राच्या कला, प्रदूषणाबाबत जनजागृती, जंगल व वर्षावन ऋतूंमधील बदल, पाण्याची व सौर ऊर्जेची उपयुक्तता, चंद्रयान, पाण्याचे चक्र, मानवासाठी आवश्यक नैसर्गिक आहार व शेतीपूरक प्रतिकृती अशा अनेक वैज्ञानिक विषयांचा समावेश होता. आपल्या प्रकल्पाचं प्रभावीपणे सादरीकरण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत व सराव केला होता. विद्यार्थ्यांचे प्रकल्प बघताना त्यांच्यात वाढलेल्या वैज्ञानिक विचारशक्ती व जिज्ञासा याचा भविष्यात त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येईल अशी प्रतिक्रिया पालकांकडून उमटून आली. सदर प्रदर्शनास पालकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व शाळेची व विद्यार्थ्यांची प्रशंसा केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेतील विज्ञान शिक्षिका भक्ती शर्मा यांनी भारताचे थोर शास्त्रज्ञ सी व्ही रमन यांच्या जीवन कार्याचा परिचय करून दिला. तसेच त्यांनी मांडलेल्या व नोबेल पारितोषिक प्राप्त रमन इफेक्टची सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना ओळख करून दिली. शैलेंद्र मराठे यांनी लोकांच्या दैनंदिन जीवनात वैज्ञानिक उपयोगाचं महत्त्व समजावताना प्रोत्साहनात्मक विचार मांडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे प्राचार्य डॅनियल दाखले यांनी रिबीन कापून कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. प्रत्येक विद्यार्थ्याजवळ जाऊन त्यांनी बनवलेल्या प्रकल्पाची माहिती घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शनही केले. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक विचारांचा प्रभाव वाढला असून भविष्यातील वैज्ञानिक शोधांसाठी त्यांना प्रेरणा मिळाली. शाळेच्या या उपक्रमामुळे शिक्षण क्षेत्रात एक सकारात्मक बदल घडवून आणलाय. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे प्राचार्य डॅनियल दाखले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विज्ञान शिक्षक मराठे व भक्ती शर्मा यांच्या सहकार्यानं सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.